आज जगातील पाच पैकी तीन व्यक्ती सायरस पुनावाला यांच्या सिरम इन्स्टिट्यूटने तयार केलेली लस घेत आहेत. पुनावाला यांच्यामुळेच भारत कोरोनासारख्या संकटातून बाहेर पडू शकला. त्यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेता केवळ पद्मभूषण पुरस्कारांपुरते त्यांना मर्यादित न ठेवता त्यांच्या कार्याचा योग्य सन्मान करण्यासाठी केंद्र सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, अशी भावना माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली. वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील भरीव योगदानासाठी डॉक्टर सायरस पुनावाला यांना वनराई फाउंडेशनतर्फे शरद पवार यांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार श्रीनिवास पाटील, वनराईचे अध्यक्ष रवींद्र धारिया, वनराई फाउंडेशनचे अध्यक्ष doctor Girish Gandhi, Krishna institute of medical सायन्सेसचे कुलपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, वनराईचे विश्वस्त गणपतराव पाटील आदी यावेळी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सायरस पुनावाला यांना शुभेच्छा दिल्या. शरद पवार म्हणाले, डॉक्टर मोहन धारिया यांनी आपल्या राजकारण आणि समाजकारणाने देशाला वेगळी दिशा दाखवून दिली. राष्ट्रप्रथम ही मोहन धारिया यांची विचारसरणी होती. सिरम इन्स्टिट्यूट हे एक प्रकारे त्यांच्याच विचारांवर वाटचाल करून ते केवळ देशाचाच नव्हे तर जगातील प्रत्येकाचा विचार करून लस निर्मिती करत आहे. आज जगातील पाच व्यक्तींपैकी तीन व्यक्ती सिरम इन्स्टिट्यूटने तयार केलेली लस घेत आहेत. यावरून सिरम इन्स्टिट्यूटचे जागतिक स्तरावरील योगदान आपल्याला लक्षात येऊ शकते. त्यांनी दिलेले हे योगदान लक्षात घेता सायरस पुनावाला यांचे कर्तृत्व केवळ पद्मभूषण पुरस्काराने गौरवित न करता त्यांना देशातील सर्वोच्च भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे. सायरस पुनावाला म्हणाले, डॉक्टर मोहन धारिया हे जेव्हा देशाच्या नियोजन समितीचे उपाध्यक्ष होते त्यावेळी आमच्या सिरम इन्स्टिट्यूटच्या वाटचालीमध्ये त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं होतं. त्यानंतरही त्यांनी श्रीराम इन्स्टिट्यूटला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केलं. सिरम इन्स्टिट्यूट ही जगातील सर्वाधिक लस निर्माण करणारी संस्था व्हावी असं माझं स्वप्न नव्हतं, तर आज कोट्यावधी लहान मुलांचे जीव आमच्या संस्थेने तयार केलेल्या लसीमुळे वाचत आहेत, ही एक प्रकारे समाधानाची बाब आहे.
जे जे कोणी सहभागी होत असतील, योगदान देत असतील, अशा कर्तृत्ववान लोकांची नेमकी या ठिकाणी ओळख काढून त्यांचा सन्मान करणं, त्यांना पुरस्कार देणं ही भूमिका मोहनभाईंच्या नावानं ही जी सुरू केली ती अत्यंत योग्य आहे. धारिया साहेबांना ज्या कामात रस होता अशा कामात ज्यांचं योगदान आहे अशाच लोकांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे या ठिकाणची यादी वाचल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि अशीच निवड आज या कार्यक्रमामध्ये सायरस पुनावाला यांची.
काय आज व्हॅक्सिनच्या क्षेत्रामध्ये जगातल्या नव्या पिढीच्यासाठी त्यांचं योगदान आहे. ते योगदान बघितल्याच्या नंतर माझं स्वच्छ होत आहे की राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पद्मभूषण फक्त सीमित ठेवू नका, भारतरत्न हे खऱ्या अर्थानं सायरस पूनावाला द्यायला हवं. त्या दर्जाचं काम त्यांनी देशासाठी केलं, जगासाठी केलं, मानवतेसाठी केलं आणि म्हणून केंद्र सरकार याचा गांभीर्याने विचार करेल अशा प्रकारची अपेक्षा केली तर त्यामध्ये काही गैरबाजू नाही.